आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore महामार्गावर सहा पदरीकरणाअंतर्गत पेठनाका ते सातारा दरम्यान 67 किलोमीटर अंतरातील काम DP Jain company करीत आहे. कराड तालुक्यातील वाठार व तासवडे नजीक सहा पदरी नव्याने भराव पूल होत आहे. तासवडे येथे दोन लहान भुयारी मार्ग व एक मोठा भुयारी मार्ग तयार होत आहे. त्यामुळे तासवडे टोलनाक्याजवळ उंच सहा पदरी भराव पूल होत आहे. त्याचबरोबर पेठनाका ते वाडेफाटा दरम्यान ठिकठिकाणी सहा पदरी रस्ते, सर्व्हिस रोड, संरक्षक कटडे, गटर आदी कामे प्रगतीपथावर असून सध्या काम गतीने सुरू असल्याची माहिती DP Jain कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट प्रदीप कुमार जैन यांनी दिली आहे. कराड टुडेच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता, तासवडे टोलनाक्याच्या अलीकडं बरोबर या दोन लहान भुयारी मार्गांच्या मध्ये एका मोठ्या भुयारी मार्गाचं सध्या काम सुरू आहे. आपण पाहू शकता, इथं सध्या या ठिकाणी या मोठ्या भुयाराचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.